मार्कड येथील ऐतिहासिक महादेव मंदिराच्या लगत असलेल्या नदीपात्रातून सध्या दिवसाढवळ्या रेतीचा प्रचंड उपसा सुरू आहे. विशेष म्हणजे बिहारी मजूर आणि आधुनिक यंत्रसामग्रीचा वापर करून ही अवैध लूट सुरू असताना देखील स्थानिक महसूल प्रशासन याकडे जाणीवपूर्वक डोळेझाक करत असल्याचा आरोप नागरिक करत आहेत. वारंवार तक्रारी करूनही यंत्रणा ढिम्म. या अवैध उपशाबाबत स्थानिक पत्रकारांच्या टीमनं 28 डिसेंबर 2025 रोजी सविस्तर पुराव्यानिशी तलाठी भिसे आणि संबंधित मंडळ अधिकारी यांच्या निदर्शनास ही बाब आणून दिली होती. मात्र महिना उलटूनही कोणतीही ठोस कारवाई झालेली नाहीये. आज 2 फेब्रुवारी 2026 रोजी पुन्हा एकदा तलाठी भिसे यांना माहिती देऊनही परिस्थिती जैसे थे अशीच आहे. यामुळे प्रशासकीय यंत्रणेत आणि वाळू माफियांमध्ये नेमकी काय मिलीभगत आहे, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. यांत्रिक साह्यानं रेती उपसा करण्यासाठी इंधनावर चालणारी इंजिने आणि मोठ्या ताफ्यांचा व ट्रॅक्टरचा वापर करून आणि बिहारी मजुरांना कामाला लावून रात्रंदिवस उपसा सुरू आहे. यामुळे पर्यावरणाला धोका निर्माण झालाय. मंदिराच्या बाजूनच उपसा होत असल्यानं नदीपात्रासह मंदिराच्या सुरक्षेचा प्रश्नही ऐरणीवर आलाय. सामान्य नागरिकांनी आणि पत्रकारांनी तक्रार केल्यानंतर तत्काळ कारवाई करणं अपेक्षित असताना महसूल विभागाचे अधिकारी केवळ बघ्याची भूमिका घेत आहेत. या प्रकारामुळे शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडत आहे. आता या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन जिल्हाधिकारी किंवा वरिष्ठ महसूल अधिकारी संबंधित कर्तव्यदक्ष तलाठी आणि मंडल अधिकाऱ्यांवर काय कारवाई करतात याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय.
समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.